नमस्कार, Dainik Mavalमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विशाल कुंभार. आपल्या सगळ्यांनाच माहिती की सध्या नगरपरिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुका यांची रणधुमाळी सध्या सुरू आहे. निवडणूक कार्यक्रम पत्रिका देखील समोर आलेली आहे आणि त्यानुसार सध्याचा कालावधी हा नामनिर्देशन पत्र म्हणजेच उमेदवारी अर्ज भरण्याचा कालावधी आहे. 17 तारीख ही उमेदवारी अर्ज भरण्यासाठीची अंतिम तारीख होती. मात्र रविवारी म्हणजेच अर्थात 16 तारखेला उमेदवारी अर्ज भरता येणार नव्हते, त्यामुळे ती 17 तारीख झालेली होती. मात्र आता जी निवडणूक आयोगाकडनं माहिती समोर आलेली आहे त्यानुसार उद्या रविवारी देखील उमेदवारी अर्ज भरता येणार आहे आणि त्यासोबत सोमवारी देखील उमेदवारी अर्ज भरता येणार आहे. मात्र यासोबत आणखीन एक अपडेट उमेदवारांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची आहे, ती म्हणजे आता ऑफलाईन उमेदवारी अर्ज देखील भरता येणार आहेत. या संदर्भातली माहिती स्वतः राज्य निवडणूक आयोगाने दिलेली आहे. त्यानुसार अनेक उमेदवारांना ऑनलाईन स्वरूपात उमेदवारी अर्ज भरताना अडचणी येत होत्या आणि त्या अडचणीच्या अनुषंगाने अनेक राजकीय पक्षांनी निवडणूक आयोगाकडे अशी विनंती केली होती की आम्हाला किंवा उमेदवारांना ऑफलाईन स्वरूपामध्ये उमेदवारी अर्ज भरण्याची देखील सुविधा उपलब्ध करून देण्यात यावी आणि त्यानुसार राज्य निवडणूक आयोगाने आता नगरपरिषद नगरपंचायत निवडणुकांसाठी ऑनलाईनसोबत ऑफलाईन नामनिर्देशन पत्र ही स्वीकारणार अशा पद्धतीची घोषणा केलेली आहे. त्या संदर्भातली माहिती आता समोर आलेली आहे. याचा अर्थ निवडणुकीसाठी जे काही उमेदवार रिंगणात उतरणार आहेत त्यांना ऑनलाईन जर उमेदवारी अर्ज भरता येत नसेल किंवा त्या संदर्भात काही अडचणी असतील तर योग्य प्रकारे माहिती घेऊन निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडून माहिती घेऊन तुम्ही ऑफलाईन देखील फॉर्म भरू शकता अशी माहिती अधिकृतरित्या देण्यात आलेली आहे. Dainik Mavalसाठी विशाल कुंभार, वडगाव maval.